शहरात मुळे पॅव्हेलियनसह 4 हुतात्मा पुतळा परिसराचा कायापालट करण्यासाठी स्मार्ट सिटीने 22 कोटी 72 लाख रुपयांची कामे केली आहेत. परंतु या ठिकाणी पार्किंगच्या जागेवर अनधिकृतपणे सुरू असलेल्या पार्क चौपाटीमुळे जागेचा वाद न्यायालयात गेलाय. जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालयानं महापालिकेच्या बाजूने निकाल दिलाय. आता येथील खाद्य विक्रेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. इंदिरा गांधी स्टेडियमवर आंतरराष्ट्रीय सामने व्हावेत यासाठी स्मार्ट सिटी योजनेतून स्टेडियमचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्यासाठी 22 कोटी रुपयांची कामे करण्यात आलेली असून 2021 मध्ये या कामांची निविदा काढली तेव्हापासून पार्क चौपाटीच्या जागेचा विषय न्यायप्रविष्ट झाला आहे. तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी व्यापाऱ्यांच्या मनमानीला बळी न पडता कायदेशीर नोटीस बजावली होती. या नोटिसा विरोधात खाद्य विक्रेत्यांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे सार्वजनिक हिताचा विचार करत जिल्हा न्यायालयात महापालिकेच्या बाजूने निकाल लागला. त्यानंतर खाद्य विक्रेत्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्या ठिकाणीही महापालिकेच्या बाजूने निकाल लागला. उच्च न्यायालयाने 3 महिन्यात खोके हटविण्यासाठी आणि दंडाची रक्कम भरण्याची मुदत दिली होती. दरम्यान खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी आता सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. तत्पूर्वी महापालिकेनं सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केलेले असून महापालिकेला आपले म्हणणे सादर करण्यासाठी न्यायालयाने व्यापाऱ्यांच्या अर्जाला स्थगिती दिली. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.